Hello my shining stars, मी प्रिया भावसार तुम्हा सर्वांचे स्वागत करते या खूप सुंदर Exam Confidence Meditation मध्ये. कसे आपण आपल्या परीक्षेच्या काळात रिलॅक्स राहू शकतो, आपला आत्मविश्वास नेक्स्ट लेवलला वाढवू शकतो आणि कसं खूप इझिली, खूप सहजतेने आपली संपूर्ण एक्झाम आपण देऊ शकतो आणि त्यातून जास्तीत जास्त सक्सेसफुल, जास्तीत जास्त आउट ऑफ मार्क्स आपल्याला कसे मिळू शकतात त्यासाठीचं हे मेडिटेशन आहे. हे मेडिटेशन तुम्ही डेली बेसिसवर सुरू करा. तुमच्या आयुष्यात कुठलीही एक्झाम येऊ दे, तुम्ही त्यात नक्की सक्सेसफुल होणार. रोज रात्री झोपताना हे मेडिटेशन तुम्ही ऐकायला सुरुवात करा. येस, आता सर्वांना विनंती आहे की तुम्ही अशा जागेवर बसा ज्या ठिकाणी कुणीही तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही. मन पूर्ण शांत करा, डोळे बंद करा, संपूर्ण लक्ष आपल्या श्वासांवर केंद्रित करा. नाकाने नाभीपर्यंत खोलवर श्वास घ्या. श्वास सोडताना तो तोंडाने सोडा. श्वास सोडत असताना खांदे सैल सोडा. इमॅजिन करा की प्रत्येक श्वासासोबत तुम्ही पॉझिटिव्हिटी घेत आहात. प्रत्येक बाहेर सोडल्या जाणाऱ्या श्वासासोबत तुम्ही निगेटिव्हिटी बाहेर टाकत आहात. ही प्रोसेस फाईव्ह टाइम्स कंटिन्यू करा. खोलवर श्वास घेणं आणि श्वास सोडणं. मनात वेगवेगळे विचार येतील, येऊ द्या. विचारांचं कामच आहे येणं आणि जाणं. ते त्यांचं काम करतील, तुम्ही तुमचं काम करा. कुठल्याच विचारासोबत वाहवत जायचं नाहीये, त्या विचाराला धरून ठेवायचं नाहीये. विचारांचं काम आहे येणं, विचारांचं काम आहे जाणं. ती प्रोसेस नॅचरल होऊ द्या. तुमचे श्वास आता पूर्णपणे नॉर्मल झालेले आहेत. तुमचं लक्ष आता पूर्णपणे तुमच्या श्वासांवर आहे. श्वास हे आपोआप घेतले जातील आणि सोडले जातील. तुम्ही पूर्ण शांत होऊन जाता. तुम्ही मनाच्या खोलवर गाभाऱ्यात आता प्रवेश केलेला आहे. अल्फा अवस्थेत तुम्ही आता पोहोचलेले आहात.
तुमच्या आजूबाजूला वेगवेगळे आवाज ऐकू येत असतील, ते ऐका. तुमच्या आजूबाजूमधून तुम्हाला कुठला तरी सुवास किंवा दुर्गंध येत असेल, तो फील करा. जो काही वास येतो आहे तो सुवास आहे की दुर्गंध आहे, सुगंध आहे की दुर्गंध आहे, ते बघा, ते फील करा. दीर्घ श्वास घ्या, जेवढा शक्य असेल तेवढा दीर्घ श्वास घ्या आणि मनाला अगदी शांत होऊ द्या. आता जिभेवर कुठली चव आहे ते ओळखा, ते बघा, फील करा. डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत काय काय तुम्हाला स्पर्श करत आहे, काय काय तुम्हाला टच करत आहे, त्याबद्दल जागृत व्हा. बघा, गरम हवा आहे की वाऱ्याची मंद झुळूक आहे, तुम्हाला गारवा वाटतोय की तुम्हाला घाम येतोय, तुम्ही बघा, फील करा. आता तुमची पाचही ज्ञानेंद्रिये, सेन्स ऑर्गन जागृत अवस्थेत आहेत. तुम्ही आता वर्तमानात आहात, प्रेझेंटमध्ये आहात. तुम्ही आता संपूर्णपणे रिलॅक्स आहात. संपूर्ण लक्ष केंद्रित करा आणि आठवण्याचा प्रयत्न करा. आतापर्यंत या एक्झाम मास्टरी वर्कशॉपमधून तुम्ही ज्या ज्या टेक्निक शिकलेले आहात त्याचा तुम्ही डेली सराव करत आहात, प्रॅक्टिस करत आहात, अगदी डेली बेसिसवर. तुमच्याकडे जो सिलेबस आहे तो अगदी दररोज तुम्ही एक्झाम मास्टरीच्या ज्या टेक्निक आहे त्यामधून त्याची प्रॅक्टिस करत आहात. स्वतःला बघा, तुम्ही एक सुपर मेमरी मास्टर आहात. आणि आता तुमची school, college, university, competition, competitive exam, entrance exam, post graduation, graduation, तुमची जी काही एक्झाम आहे, जेव्हा केव्हा आहे, त्याची तारीख, त्याची डेट डिक्लेअर झालेली आहे बघा. ती तारीख पंधरा दिवसानंतरची असेल, एका महिन्यानंतरची असेल, दोन महिन्यानंतरची असेल, सहा महिन्यानंतर असेल, दोन वर्षानंतरची असेल, तुमची कुठली अशी एक्झाम आहे ज्यामध्ये तुम्हाला हायली सक्सेसफुल व्हायचं आहे, रँकमध्ये यायचं आहे, तुमच्या त्या एक्झामची डेट तुम्ही आठवा, डोळ्यासमोर आणा, तो कालावधी बघा.
बघा, तुम्ही अगदी दररोज ह्या सर्व टेक्निकची प्रॅक्टिस करत आहात आणि तुमच्या आत एक आत्मविश्वास फील करत आहात. जसे जसे एक एक दिवस परीक्षा जवळ येत आहे तसे तसे तुमचा आत्मविश्वास हा वाढत चालला आहे. तुमच्यातला उत्साह वाढत आहे. तुम्ही जास्तीत जास्त आनंदी आहात, एक्सायटेड आहात. तुम्ही आनंदाने आणि एक्साइटमेंटने त्या परीक्षेचे स्वागत करत आहात. एक एक दिवस पुढे जात आहे आणि कधी एकदा तो परीक्षेचा दिवस येतो, मी पेपर लिहितो, इतका तुमच्यामध्ये उत्साह संचारलेला आहे. खूप पॉझिटिव्हिटी तुमच्या आत आहे. तुमच्यामध्ये आत्मविश्वास आहे. बघा, आता परीक्षा अगदी जवळ आली आहे. फक्त दहा दिवस बाकी आहेत. आता फक्त सात दिवस बाकी आहेत. आता तर परीक्षा पाच दिवसांवर आली आहे. आता दोन दिवसांवर तुमची एक्झाम आहे आणि तुम्ही स्टडी सिग्नल टेक्निक टेक्निकच्या मदतीने speed reading, scanning technique, smart revision technique, association link technique, shape chart, flow chart, think before study technique, think after study technique, imagine with me या सर्व टेक्निकच्या मदतीने तुम्ही तुमच्या सर्व सिलेबस अभ्यासलेला आहे आणि आतापर्यंत प्रत्येक चॅप्टरची कमीत कमी पाच वेळा तुमची रिव्हिजन पण झालेली आहे आणि आता फक्त एका दिवसावर तुमची एक्झाम आहे. आणि बघा, संपूर्ण सिलेबस मल्टिप्लाय मल्टिपल टाइम्स तुम्ही रिव्हिजन केलेला आहे, तुम्ही अभ्यास केलेला आहे, तुमची प्रॅक्टिस झालेली आहे. तुम्ही खूप हॅप्पी आहात, उत्साही आहात, एक्साइटमेंटने त्या एक्झामला सामोरे जाण्यासाठी तुम्ही रेडी आहात. आता तुमच्यामध्ये इतका आत्मविश्वास आहे की एक्झाममध्ये जर असे असले की या दहा प्रश्नांपैकी कुठल्याही सात प्रश्नांची उत्तरं तुम्ही लिहा, तर तुम्ही दहाच्या दहा प्रश्नांची उत्तरं लिहिलेली आहेत आणि खाली तुम्ही एक नोट लिहिलेली आहे, चेक एनी सेवन. येस, तुमच्यामध्ये इतका आत्मविश्वास आहे की दहाच्या दहा प्रश्नांची अचूक आणि अगदी व्यवस्थित उत्तरे तुम्ही लिहिलेली आहेत. तेवढ्या वेळात तुमचा स्पीड बघा किती मेंटेन तुम्ही केलेला आहे आणि इतका कॉन्फिडंट आहे की तुम्ही एक्झामिनरला सांगत आहात चेक एनी सेवन. वा, काय सुंदर क्षण आहे हा.
तुम्ही पूर्णपणे रिलॅक्स आहात, खुश आहात, आनंदी आहात, प्रफुल्लित आहात, उत्साही आहात. तुमच्यामध्ये एक वेगळाच आत्मविश्वास झळकतो आहे. आणि बघा, आता दुसऱ्या दिवसाची सकाळ. आत्तासुद्धा तुम्ही फुल पॉझिटिव्ह आहात. सर्व सकारात्मक पॉझिटिव्ह ऊर्जांनी तुम्ही समृद्ध आहात. सर्व बाजूंनी तुम्ही एक्झामसाठी तयार आहात. जणू काही तुमची मेमरी, स्मरणशक्ती म्हणजे तुम्ही या तुमच्या मेमरीचे, स्मरणशक्तीचे राजा आहात. तुमच्या स्मरणशक्तीचे, तुमच्या मेमरीचे तुम्ही राणी आहात. तुमचंच हे राज्य आहे आणि तुम्ही तुमच्या राजदरबारात जात आहात. तसेच तुम्ही तुमच्या एक्झाम सेंटरमध्ये जाण्यासाठी तयार आहात. तुमचे पॅरेंट्स, तुमचे भाऊ बहीण या सर्वांना तुमच्यावर विश्वास आहे. नक्की अतिशय चांगल्या मार्कांनी तुम्ही उत्तीर्ण होणार आहात. आणि आता या तुमच्या घरातून तुमच्या आईवडिलांचे आशीर्वाद, भावा बहिणीचे बेस्ट विशेष घेऊन तुमच्या राजदरबाराकडे म्हणजे तुमच्या एक्झाम सेंटरकडे तुम्ही निघालेले आहात. रस्त्याने जाताना तुम्ही प्रसन्न आहात, आनंदी आहात, रिलॅक्स आहात. सर्व चॅप्टरची, सर्व सिलेबसची फाईल तुमच्या माइंडमध्ये एखाद्या मूव्हीसारखी, एखाद्या सिरियलसारखी तुम्ही सेव्ह केलेली आहे. तुम्हाला रिव्हिजनची पण गरज नाही आता. तुमच्या मनात आता अशी भावना आहे जसे तुम्ही एका क्रिकेट एक क्रिकेट प्लेअर आहात आणि तुम्ही तुमच्या स्टेडियममध्ये जात आहात. स्टेडियम प्रेक्षकांनी गच्च भरलेले आहे. तुमच्यासाठी टाळ्यांचा जल्लोष होत आहे. प्रत्येकाच्या तोंडी फक्त तुमचेच नाव आहे. जसे एक दमदार खेळाडू मैदानामध्ये उतरत आहे, सर्व प्रेक्षक तुम्हाला दाद देत आहेत. तसेच तुम्ही तुमच्या एक्झामिनेशन सेंटरमध्ये प्रवेश केलेला आहे. आता तुम्ही तुमच्या क्लासरूममध्ये पोहोचला आहात. आता तुमचा सीट नंबर तुम्ही बघत आहात आणि त्या जाग त्या जागेवर जाऊन, त्या सीटवर जाऊन तुम्ही असे बसले आहात जसे ते तुमचे राजसिंहासन आहे. हिरे, मोती, रत्नजडित सोन्याचे सिंहासन. जसे तुम्ही बसलात तसे तुमच्याकडे आन्सर शीट आली आणि तुम्ही तुमच्या त्या आन्सर शीटवर तुमचा सीट नंबर आणि आवश्यक ती सर्व माहिती त्यावर लिहिली. त्या आन्सर शीटवरून तुम्ही अतिशय प्रेमाने हात फिरवला.
त्याला एक सुंदर स्माईल दिली. त्या आन्सर शीटला तुम्ही तुमच्या छातीशी कवटाळलं, एक गच्च मिठी दिली. ते आन्सर शीट तुमच्याकडे बघत आहे, तुम्ही त्या आन्सर शीटकडे बघत आहात. ते आन्सर शीट आणि तुम्ही एकरूप झालेले आहात. तुम्ही प्रत्येक चॅप्टरची जी फाईल मूव्हीच्या स्वरूपात, सिरियलच्या स्वरूपात तुमच्या ब्रेनमध्ये सेव्ह केलेली आहे, ती पटापट जशीच्या तशी कधी आन्सर शीटवर उतरेल असं तुम्हालाही आणि त्या आन्सर शीटलाही झालेलं आहे. तुम्ही त्या आन्सर शीटला thank you म्हणत आहात. Thank you की मी तुमच्यावर आता लिहिणार आहे. तुम्ही जी संधी मला देत आहात, तुमच्यावर लिहिल्यामुळे माझे भविष्य आता उज्ज्वल घडणार आहे. So thank you so much, I love you so much. तसंच तुम्ही तुमचे pen, pencil, scale, sharpener, eraser, तुमचा बेंच, ती सीट, तुमची ती क्लासरूम, अगदी सर्वांना मनापासून thank you म्हणत आहात. तिथूनच तर तुमचं उज्ज्वल भविष्य घडणार आहे. पटकन ह्या सगळ्यांकडे खूप प्रेममय भावनेने, आनंदाने, आत्मविश्वासाने बघून तुम्ही ग्रॅटिट्यूड व्यक्त करत आहात. तुम्ही तुमचे गुरु, माता पिता, परमेश्वर अगदी सगळ्यांना धन्यवाद म्हणत आहात, thank you म्हणत आहात, I love you म्हणत आहात. आणि आता बेल झाली. तुमचा क्वेश्चन पेपर तुमच्या हातात आहे. तुम्ही एक एक प्रश्न वाचत आहात. तसे तसे तुमचा आनंद आणि तुमचा आत्मविश्वास वाढत आहे. तुम्ही शांत आणि प्रसन्न आहात. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं तुमच्या माइंडमधून भराभर चुटकीसरशी बाहेर येत आहेत. सर्व व्हिज्युअल्स तुमच्या डोळ्यासमोर आहेत. जसं एखादी मूव्ही चटकन आपल्या डोळ्यासमोर यावी तसे सर्व तुमच्या डोळ्यासमोर येत आहे. मग ते तुम्ही प्रॅक्टिस केलेलं फ्लो चार्ट असेल, शेप चार्ट असेल, स्टोरी मेथड असेल, bottle cap revision, study signal technique, study before, study after, या सर्व टेक्निक अगदी सहजपणे बाहेर येत आहे. आणि तुम्ही लिहित आहात, तुम्ही लिहित आहात, तुम्ही लिहित आहात, अचूक लिहित आहात. आणि कुठे तुमचा पेपर पूर्ण झाला तुम्हालाच ते कळत नाहीये. अजूनही वेळ संपायला अर्धा तास बाकी आहे.
आता तुम्ही तुमचा पेपर शांतपणे व्यवस्थित तपासून बघत आहात. तुम्ही सगळं तपासलं आहे, सगळं कसं परफेक्टली फाईन आहे, खूपच छान सर्व तुम्ही लिहिलेलं आहे. आणि जसंही टाइम अप झाला, तुम्ही पेपर एक्झामिनरला दिला. एक्झामिनरची आणि तुमची नजरानजर झाली आणि तुम्ही त्यांना म्हणालात की मी एक सुपर मेमरी मास्टर आहे. असं म्हणून तुम्ही घरी यायला निघता. अशाच पद्धतीने पुन्हा पुढचा दिवस उजाडतो. असंच करत करत दुसरा पेपर, तिसरा पेपर, चौथा पेपर असे सगळे पेपर तुम्ही देत आहात, त्याच उत्साहाने, त्याच आनंदाने, त्याच आत्मविश्वासाने. जसं की टी ट्वेंटी मॅचमध्ये एक बॅट्समन फोर आणि सिक्स मारतो आहे, तसे तुम्ही तुमचे प्रत्येक पेपर शानदार दिले आहेत. आणि बघा, बघता बघता तुमचे सर्व पेपर झाले, एक्झाम संपली. आणि यावेळी ही एक एक्झाम नव्हती, हा एक महोत्सव होता. यस, ही एक एक्झाम नव्हती, हा एक महोत्सव होता, तुमच्या मेमरीचा महोत्सव. यावेळी हा एक असा उत्सव होता की ज्यामध्ये तुमच्या अभ्यासाबद्दल, तुमच्या परीक्षेबद्दल तुमच्या मनात प्रत्येक क्षण प्रेम, आनंद, उत्साह, आत्मविश्वास, उमेद आणि येणाऱ्या उज्ज्वल भविष्याबद्दल तुम्ही सिक्युअर, कॉन्फिडंट, रिलॅक्स आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही ग्रॅटिट्यूडमध्ये होता. हो, ही एक्झाम नाहीये. आता इथून पुढे तुमची प्रत्येक एक्झाम हा तुमच्यासाठी एक उत्सव असणार आहे. आणि याच उत्साहाने, याच उमेदीने सोनेरी स्वप्न उराशी बाळगून तुम्ही या महोत्सवाची सांगता केली, पूर्णाहुती झाली. आणि आता तुम्ही आतुरतेने वाट बघत आहात की कधी आमचा रिझल्ट येतोय. तुम्ही खूपच आतुर झालेले आहात. आता एक एक दिवस जातोय आणि शेवट आज तो सोनेरी दिवस उजाडला.
रिझल्ट बघण्यासाठी तुम्ही तुमच्या शाळेत, कॉलेज, युनिव्हर्सिटी, ऑनलाईन लिंक, तुमच्या प्रायोरिटीप्रमाणे तुमचा रिझल्ट बघण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही गेलात आणि जसाही तुमचा रोल नंबर तुम्ही पाहिला आणि त्यासमोर तुमचा स्कोअर तुम्ही बघत आहात, वाव, एक्झॅक्टली तोच स्कोअर आहे जो तुम्ही तुमच्या डे वनला डिसाईड केला होता, जो तुम्ही तुमच्या डे वनला सांगितल्याप्रमाणे जो व्हिजन बोर्ड तयार केला त्यावर तुम्ही लिहिला होता, एक्झॅक्टली तो स्कोअर तुम्ही अचीव केलेला आहे. बघा, तुम्ही जो विचार केला तेच घडले. तुम्ही आता खूप खुश आहात. आजूबाजूची सर्व लोक तुम्हाला अभिनंदन करत आहेत, कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणत आहेत, तुमचं कौतुक करत आहेत, तुमच्यासोबत बोलत आहेत, तुम्हाला पार्टी मागत आहेत. तुम्हाला एक सेलिब्रिटी असल्याचा, एक स्टार असल्याचा फील येत आहे. तुम्ही हे सर्व क्षण वेचत आहात, मनाच्या खोलवर गाभाऱ्यात ते साठवून ठेवत आहात. तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही मिळवलं आहे. इतका स्कोअर तुम्हाला मिळाला आहे की तुम्हाला ज्या स्कूल, कॉलेज, युनिव्हर्सिटीमध्ये रँकमध्ये येऊन ॲडमिशन घ्यायचं होतं ते सहजतेने पूर्ण झालेली आहे ती प्रोसेस. तुम्हाला आता सर्वांना thank you म्हणायचं आहे पुन्हा एकदा. तुमचे आई वडील, तुमचे सर्व शिक्षक, तुमच्या फॅमिलीतले इतर सर्व मेंबर्स, तुमचं each and every textbook, notebook, तुमची स्टेशनरी, तुम्ही एक्झाम स्कूलला, एक्झाम सेंटरला, स्कूलला, कॉलेजला ज्या व्हेकलने जात असाल ते व्हेकल्स, तुमचे सर्व फ्रेंड्स, तुमचा हा एक्झाम मास्टरीचा कोर्स, तुमच्या प्रिया मॅडम, अगदी सगळ्यांना तुम्हाला मनापासून thank you म्हणायचं आहे की हे फक्त तुमच्यामुळे सर्व शक्य झालं. आता तुम्ही इतके खुश आहात आणि तुम्ही इतके ग्रॅटिट्यूडमध्ये आहात की बघता बघता तुम्ही टॉपर झालेले आहात. तुम्हाला ज्या क्षेत्रात जायचं होतं, जे करिअर तुम्हाला करायचं होतं, त्यासाठी लागणाऱ्या सर्व एक्झाम्सला तुम्ही सामोरे गेलेले आहात. तुम्ही प्रचंड उत्साही आहात. तुमच्यामध्ये आत्मविश्वास आहे. ही परीक्षा यावेळी तुमच्यासाठी परीक्षा नव्हती.
तो तुमच्यासाठी महोत्सव होता आणि एक्झाम देणारे एक कॅन्डिडेट तुम्ही नव्हतात. ते तुमचं राजसिंहासन होतं आणि त्या एक्झाम हॉलमध्ये तुम्ही तुमच्या राजदरबारात बसलेले होतात. तुमचे संपूर्ण शैक्षणिक आयुष्य तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून, कंटिन्यू आणि कन्सिस्टंट राहून, या सर्व मेमरी टेक्निकची प्रॅक्टिस करून तुम्ही विजय मिळवलेला आहे. तुम्ही हायली सक्सेसफुल झालेले आहात. इथून पुढे अशाच प्रकारच्या फिलिंग्जमध्ये तुम्ही तुमच्या एज्युकेशनची प्रत्येक एक्झाम देत आहात. फक्त तुमचं शैक्षणिक आयुष्य नाही, तर इथून पुढे तुमचं प्रॅक्टिकल आयुष्य, तुमच्यासमोर येणाऱ्या प्रत्येक घटना, त्याला तुम्ही याच कॉन्फिडन्सने सामोरे जात आहात. प्रत्येक चॅलेंज तुम्ही पॉझिटिव्हिटीने घेत आहात. प्रत्येक चॅलेंज म्हणजे तुमच्यासाठी एक नवीन सुवर्ण संधीचं दार आहे. ते तुम्ही confidently step by step open करत आहात. आता स्वतःचा वेळ घेत दोन्ही हातांचे तळवे एकमेकांवर चोळायचे आहे. थोडेसे गरम झाले, ऊर्जा फील झाली की ते हात तुम्ही तुमच्या डोळ्यांवर ठेवा. हाताच्या ओंजळीत डोळे उघडा. त्यात एक प्रकाश बघा. त्या प्रकाशात तुमचे आई वडील, तुमचे गुरु, तुमचा हा एक्झाम मास्टरीचा कोर्स बघा. तुम्ही त्यात स्वतःला बघा, तुमचं लक्ष बघा, तुमची रँक बघा. हळुवारपणे तुमचा वेळ घेत तुमचे डोळे उघडा. And yes, here you are. Wish you all the best and let's take your study as your buddy. Enjoy. Bye bye.